अकोला लोकसभा मतदारसंघाकरिता निवडणुकीची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. आज दिनांक 8 एप्रिल दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्राची माघार घेण्याची विहित मुदतीत होती आणि विहित मुदतीत दोन उमेदवारांनी आपले अर्ज माघार घेतले असून एकूण 15 उमेदवार आता प्रत्यक्ष निवडणूक लढवणार आहेत. तदनुसार ज्या फायनल कंटेस्टिंग कॅन्डिडेटची आम्ही यादी तयार केली, त्याच्यानुसार आज दिनांक 8/4/2024 रोजी दुपारी 3 वाजता चिन्ह वाटपाची देखील प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. यासोबतच आता अंतिम मतदार यादी, म्हणजे मतदार यादी ही फ्रीज झालेली असून यामध्ये अंतिम मतदार यादीतील काही आकडेवारी मी आपल्याला सांगतो, ज्याच्यामध्ये अंतिम मतदार यादीमध्ये एकूण पुरुष मतदार हे 9,77,500 आहेत. एकूण स्त्री मतदार हे 9,13,269 आहेत आणि इतर 45 मतदार आहेत. असे एकूण 18,90,814 मतदार आहेत. यामध्ये रिसोड या विधानसभा मतदारसंघाचा देखील समावेश आहे. ही आकडेवारी ही अकोला 6 लोकसभा मतदारसंघाची आहे. जी काही मतदार यादी आता मी मतदारांची संख्या जी आपल्याला सांगितलेली आहे, ती 23/1/2024 रोजी जी अंतिमरित्या प्रसिद्ध करण्यात आली होती जानेवारीची, त्याच्यामध्ये आणि आता जी 4/4/2024 रोजी निश्चित करण्यात आलेली आहे, याच्यामध्ये एकंदर 15,179 इतक्या मतदारांची वाढ झाली असून अंतिम आकडेवारी 18,90,814 इतकी आहे. 6 अकोला लोकसभा मतदारसंघाकरिता 3839 असून सोबतच या निवडणुकीमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण बाब म्हणजे माननीय भारत निवडणूक आयोगाने.